चला तर आता आई ही चाललेली आहे आज घरी, आई मायरू. तर आज काय बेट तसं तर आई पोहे सुद्धा करायला मला नको म्हणत होती, पण मी केले ते पोहे.
नको म्हणलं करू, जाऊ दे सकाळ सकाळ आम्हाला परत लय हे होईल.
मायरून तुमचं दाजी गेलं ते आमच्या आत्याबाईला पोहे दिलं, डिश भरून त्यांना पोहे दिलं, ते तिकडंच घेऊन तिकडं जाऊन बसली बघा ते दोघांनी. गरम गरम आहेत हे का, म्हणजे एवढं खाल्लं म्हणजे बिनघोरी आहे आपलं. होय बा, चला की तिकडे आले तर म्हणजे मायरू बसेल तिथे. थोडं मायरेलाच मारा की,
पुरती काय बाहेर जाते ते पुरतलं खेळा ते पुरतीला मारते त्या.
होय ना, हाक मारा हाक मारा तिला म्हणा चल जायचंय.
त्याला सांग काय नाही तिथे.
पोहे बी किलोभर आणलं होतं, झाला आता त्याचा येड. चिमण्या मैदा वैतूक दिलाय चिमण्यानं तो घरात हाय.
या तुम्ही पण खायला कांदा पोळे.
गरमागरम या तुम्ही पण खायला. कडक नाही तर मुलांना झालं का
हम्म
नाही तर सांगा कडू लागत, त्यामुळे नाही तर कडू लागत.
लय निघलं कडू त्यात.
काय झालं, बाजार त्या दिवशी आणला होता ना मी, ओलं शेंगदाणा भरला आहे दुकानदाराला पॅकिंग करून ठेवलेला, त्यात भुरी लागल्यावर झालं पण.
हवा हवा होत तसं.
मारे चल की कांदा पोहे खा. मेहंदीचं कोणी घ्यायचं आहे ना
मी त्याचं कोणतं बांधील.
मग खा इथं माझ्या जायचंय आपल्या आवरून, चल लवकर.
कुठं?
घरी जास्त काय खायला नाही मग.
हम्म
मम्मी,
मिरच्या खाऊ नको. इथं बस अलीकडे, तिथं मामांना बसून दे. अलीकडे सर सर अलीकडे. तू इथं आहे थोडं अलीकडे. हम्म. तू बाळा सर नीट अलीकडे.
चिमण्या चांगली झाली की काय चिमण्या चिमण्या झाल्या ते बघ.
हम्म. बसा.
कावळा आहे की कावळा
चिमण्या झाल्या त्या लय. काय चिमण्याला का सकाळ सकाळ चिमण्या लय ताप देतात.
असू द्या.
गावात घेऊन येते त्या.
खावा. काय ते
गवत घेऊन येतात गवत खायला.
हम्म.
मिरची मिरची खाऊ नको, पोहे पोहे खा. हम्म?
सांडू नको खाली.
मस्त झालं.
हम्म.
दे ना म्हातारा पोहे. काय करत होत्या?
जेवण चाललं होतं.
जेवण काय बनवलं त्यांनी?
रात्री कालवण.
हं. कशाचं?
काय माहिती मी नाही एवढं बघितलं.
टाकू नको तशा मिरच्या मारे.
बाळा लवकर उरक, चल जायचंय.
कुठं
मेहंदीचा कोण घ्यायला?
मेहंदीचं कोण बांगडी परत फ्रॉक चांगल्यातली
हम्म. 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 बर,
आवाज असं.
चांगल्या बरं पाहिजे.
जत्रा आली की आता.
आता
मग जत्रा काय बी घ्यायचं.
येऊ दे की मग. आता तू जत्रेला येणार आहे आता?
हम्म.
नाही होय जत्रेला येणार आता जत्रा आहे की.
हम्म.
ये ना जत्रेला.
आवर आवर, टाइमपास करत बसू नको.
मला पाणी प्यायचंय.
वाटली.
बाकी नको तांब्याचा
थांब थांब काय आहे.
कांदा पोहे.
नाही मम्मी, कांदा पोहे. हम्म.
शाळेत जात जा गेल्या काय?
हम्म.
हम्म.
आता शाळा कुठली जत्रामुळं ग?
रोज शाळेत जात जा, रोज शाळेत जा,
पाटी पेन्सिल घेऊन जा तुझा.
हाय का मग?
कुठे पाटी पेन्सिल कंपास घेऊन जा घ्या.
शाळेत नेऊ
काय येताना आणू मी.
नको आम्ही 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 नेतो.
हम्म? नाही का?
खातो, खाऊच वाटत नाही
नाही रे खा.
इष्टीत काय खायला नाही मग तिथं?
हम्म.
इष्टीत काय खायला नाही.
पेरू येतात खाया.
हम्म.
पेरू बी खायचा, पेरू खायचा, काकडी खायची,
गार पदार्थ.
गाजरं खायची. आता
हिला गाजर खाऊ वाटते का तुला आई?
हो.
गाजराचा हलवा हलवा
येताना कसे येताना कसे उपाशी होते
का?
कशी होती होय
विचारत होते
काय
काय खायला भेटेल का,
बिर्याणी खाल्ली होती.
भूक लागल्यावर.
खायला इथं बेस्ट का ग काय?
रात्री लई भूक लागली तिला, रात्री लई भूक लागली ती.
वडापाव भेटते लिंगावात, चायनीज भेटते लिंगावात. बोला.
लाल बांगड्या भरायला पाहिजे होत्या, साडी मॅचिंग झाला असत्या.
बरीच बरीच माहिती आहे का मारीला? बरीच माहिती आहे का मारीला? बरीच माहिती आहे का?
काय आता लय दिल्या भरल्या ते
नाही ते कुठं बरं आहे का?
मला खा खा वाटला लय लागलं.
चिमणीला का लई तापल्या लागल्या ते
बस तो बस
हे का दिल्या भरल्या त्या, हे आता भरल्या चांगलं.
चव लागतोय पोहे,
खातो मग.
चव नाही खाऊ वाटत मला.
होय
चव नाही खा वाटत, मग चव लागते.
ना खाऊ जावा उपाशी. तिथं भूक भूक म्हणलं तर काय खायला ना
कुठं?
इष्ट
आम्ही कुरकुर घेतो खाया.
पैसा नाही तर
हाय काय कर
नाही पाहिजे.
हाय आता हो मला बांगडी घे, कोण घे आणि कपडे घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
तसं कर.
हम्म.
शुद्ध भाषा सांगते.
<laughs>
तसं कर.
एवढं घेतलं ना बांगडी तर एक मिनिट ठेवत नाही पोरगं.
उद्या ठेवू राहते मी.
ते पिवळा झाला तर आई बापाने आणून जवळ आणलेला आवायच्या लग्नाच्या टायमाला तसंच बनला.
बांगडी भरणार, हातात घालणार,
नुसतं पैसे घालवून काय नाही
पाचशे सातशे रुपयाचा आणला.
मेहंदीचा कोण काढणार,
लागणार फराक होय.
हम्म
कपडे घालणार, शाळेत जाणार. पिशवी पण नाही येते.
हम्म
पिशवी पण
पैसे नाही ते लागते मला,
काय करायला लागतं?
लागते सामान ठेवाय.
मग कधी देते
तर चला चाललंय आमचं आता उरकायची तयारी.
शंभर पाच.
हा काय चाललंय बाबा आहे ना.
तुमचं दाजी जायची तयारी सोडायला एस टीमध्ये बसून जाणार आहे का. तर चला मग बाय बाय.
Bye bye.